लग्नाची माझ्याच गोष्ट सांगतोय मी की माझं लग्न ठरलं आणि त्या लग्नाच्या आदल्या दिवशी आम्ही ट्रकात बसून गेलो, कारण आमच्याकडे कुठल्या गाड्याच मिळायच्या नाहीत, कुठलं वाहन नसायचं. फक्त दुसरीकडचा एक ट्रक भाड्यानं घेतला आणि त्या ट्रकातनं आम्ही गेलो. बरं, ट्रक गेला आडबाजूनं, कारण पोलीस प्रत्येक जागी अडवायचं. तरी पण शेवटपर्यंत इचलकरंजीपर्यंत गेलो, पण तिथंच चौकात पोलिसांना अडवलं. मग ड्रायव्हरनं काय तर त्याला चिरीमिरी दिली आणि आम्ही पोचलो. आ, पोचलो तर तिथं सासूरवाडीकडची मंडळी नवरदेवाचं स्वागत करायला उभी होती आरती घेऊन, आणि इकडं तिकडं बघायला लागली ट्रक पोचल्यावर नवरदेव कुठं आहे म्हणून. आणि मग तोपर्यंत मी पोचलो आणि मी ट्रकातनं उडी मारली आणि घरातल्यांच्या समोर गेलो आणि मी म्हणलं, अहो नवरदेव मीच आहे. मग ती पुढं आली मंडळी आणि बघतच राहिली ट्रकातनं नवरदेव आलेलं. आणि मग त्यांनी मला ओवाळलं आणि मग पुढची आमची विधी चालू झाली.